फार सुंदर उदाहरण आहे. सगळं युद्ध झालं आणि युद्ध झाल्यानंतर सीता मातेला आणलं आणि सगळ्यांना काही ना काही दिलं, हनुमंतरायाला काहीच नाही. मग सगळ्यात मोठं काम कोणी केलं? आणि सगळ्यात मोठं जे करते ना त्याच्याकडे दुर्लक्ष असते सगळ्यांचं. हे हे वैशिष्ट्य आहे. हनुमंतरायाला भेटलं तेल, ते अजूनही चालू आहे शनिवारच्या दिवशी. विभीषण को लंका मिली, राम को अयोध्या मिली, भरत को भाई मिला, कौशल्या को बेटा मिला, सबको कुछ ना कुछ मिला. हनुमानजीला काय भेटलं? मग सीता माता बिचारी मातृ हृदय आहे आणि ती तिचं आणि हनुमंताचं नातंही ते आहे. रामदूत मैं मातू जानकी, सत्य शपथ करुणा निधान की. तू आई आहे, मी तुझा पोरगा आहे. आणि ते नातं जपलं सीता मातेनं. आणि सीता माता म्हणू लागली, हनुमंताला काहीच दिलं नाही. रामाला वाटलं मग तुला जे द्यायचं दे ना, तू राणी आहे ना. मग तुम्ही मग तू जे देशील ते यामध्ये मी तयार आहे. तिच्या गळ्यामध्ये एक मोत्याची माळ होती. ती मोत्याची माळ काढली आणि मोत्याची माळ काढून ती हनुमंतरायाकडे दिली. ती हनुमंतरायाकडे दिली आणि हनुमंतरायानं ती माळ घेतली. पाहू लागली अशी, काही दिसत नव्हतं, काही दिसत नव्हतं. शेवटी हनुमंतरायानं दातानं मोती तोडायला सुरुवात केली. दातानं मोती तोडायला सुरुवात केली. सीता म्हणू लागली, अरे अरे हनुमंताय काय करतोय, हनुमंता काय करतोय? म्हणे आई हे काय दिलं तुम्हाला? अरे म्हणे मोती आहे, तू काय करतो, तू का फोडतो? म्हणे याच्यात राम दिसत नाही, ज्याच्यात राम दिसत नाही ते माझ्या काय कामाचं. सीता म्हणाली, का रे हनुमंता, इतक्या चांगला चांगला बोलून राहिला, कथा तू चांगली करतो मला माहित आहे, पण माझ्या पुढं त्या मोत्यामध्ये राम नाही असं तू म्हणतो, तुझ्यात राम आहे का? म्हणे आई का नाही. आणि तेव्हाच छाती फाडली. प्रणव पवन कुमार खलबन पावक ज्ञानगर, जासु हृदय आगार बसही राम सरचापधर. मीराबाई का भक्त ठरली? पायो जी मैने राम रतन धन पायो, पायो जी मैने राम रतन धन पायो.
पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो.
संतांची भावना हीच आहे. तुकोबारायांना विचारलं, तुकोबाराय तुमच्या दृष्टीनं धन काय आहे? जोडीन ते आता देवाचे चरण, जोडीन ते आता देवाचे चरण,
जोडीन ते आता देवाचे चरण, जोडीन ते आता देवाचे चरण.
अविनाश धन परमार्थ, अविनाश धन परमार्थ, जोडीन ते आता देवाचे चरण, जोडीन ते आता देवाचे. अविनाश धन परमार्थ, अविनाश धन परमार्थ, जोडीन ते आता
देवाचे चरण, जोडीन ते आता देवाचे चरण.
राम नाम हेच आमच्यासाठी काय आहे? राम नाम के हिरे मोती मैं बिखराहू गली गली. म्हणण्यासारखं बरंच आहे, पण घड्याळाकडे लक्ष दिलं पाहिजे. आज बऱ्याच लोकांनी घड्याळाकडे लक्ष दिलं नाही. विठ्ठला विठ्ठला.
विठाला विठाला विठाला.
बऱ्याच लोकांना कळलं नाही. ज्यांना नाही कळलं त्यांना एकोणीस तारखेला महाप्रसाद आहे. असो, ऐका, आम्हाला काय आवडते? सोने रूपे आम्हा मूर्ती के समान, माणिक पाषाण खडे जैसे. आणि सगळ्यात मोठं जे सगळ्यांना आकृष्ट करते, पण ते विषय वासना आमच्या करता कसा आहे? अभंगाच्या शेवटच्या चरणात.
तुका म्हणे तैसा दिसतील नारी, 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 तुका म्हणे तैसा, तुका म्हणे तैसा दिसतील नारी, तुका म्हणे तैसा दिसतील नारी, तुका तुका म्हणे तैसा दिस दिसतील नारी. रिसाची या परी आम्हा पुढे, रिसाची या परी आम्हा पुढे, विटले हे चित्त प्रपंचापासून, विटले हे वामन ते मणी, वामन ते मणी बैसरे से वामन ते वामन वामन रे मणी बैसरे वामन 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 ते वामन। वामन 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 ते वामन वामन रे मणी वामन मणी वामन मणी वामन ते मणी वैसरे वामन दे मणी वैसरे वामन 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 ते मणी विधने प्रपंचापासून आ विधने चित्त प्रपंचापासून प्रपंचापासून प्रपंचापासून
वामन ते मणी बैसरे. अरे इको दे थोडा. वामन ते मणी बैसरे. आ आ वामन ते मन वामन मणी वामन मन बैस बैसरे वामन मणी बैसर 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 वा वामन मणी बैसर वामा वामन वामन मणी बैसर वामा वामा मणी बैसर मणी बैसर मणी बैसर आ आ आ वामन मणी बैसर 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 वामन दे मणी
बैसले से विठ्ठले वेद
गोपार कुमाई गोपार कुमाई ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली. तुका म्हणे तैशा रिसाचिया परी, तुका म्हणे तैशा दिसतील नारी रिसाचिया परी आम्हा पुढे. हे शब्द थोडेसे कोणी कोणी टीका करू शकतील की नारींना तुकाराम महाराजांनी अस्वलीना का म्हटलं? रिस म्हणजे कोण? अस्वल. तुकोबाराय नारींचा सन्मान बहु अपमान नाही करत. गोस्वामी तुलसीदास महाराजांवरही अशीच टीका झाली. आपल्याला कळत नाही, नंतर आपल्या अडचणी येतात. तुकोबाराय पुरुष आहे आणि पुरुषाच्या दृष्टीनं वासनेचं ठिकाण कोणतं आहे? नारी. ते स्वतःच्या यानं सांगतात. त्याच पद्धतीनं एखादी नारी जर असेल तर तिच्या दृष्टीनं रीस म्हणजे कोण? अस्वल आणि अस्वलीन. पण याच्यामध्ये बारकावा फार चांगला आहे. अस्वलीन जी असते ना, ते असं म्हणते का ते गुदगुल्या करू करू मारते.
अस्वलीन जी असते ती गुदगुल्या करू करू मारते. आपण ज्यांच्याकरता संसारामध्ये सगळं काही करून राहिलो, आपल्याला वाटते का सगळं चांगलं आहे, ते गुदगुल्या करू गुदगुल्या केला का हसतो आपण. हसो हसो मारणारे संसारिक असतात, हसो हसो मारतात, कोणालाच वाईट वाटत नाही. सगळेजण मरेपर्यंत हसत राहतात, काय महाराज आमचं, काय महाराज आमचं, काय महाराज आमचं, काही उपयोगाचं नाही. विकार वासनेमध्ये करू नका. आणि दुसरं महत्वाचं, दोनच गोष्टी करा. हे तरुण पोरं बसलेले आहे. मला सूरज काकांनी म्हटलं होतं, म्हणे महाराज दहा पंधरा मिनिट मागं पुढं झालं तरी शेवटी काही फरक पडत नाही, म्हणून दहा मिनिटं पुढे गेलो आपण. पण एक विनंती सगळ्यांना करायची आहे, बाकी काहीच करू नका, फक्त दोन गोष्टी करा. दोन गोष्टी इतकं तुम्ही देऊ शकता मला. हे तुकोबारायांचे शब्द आहे, इतुले करी भलत्या परी, परद्रव्य परनारी, सांडोनी अभिलाष अंतरी, वर्ते व्यवहारी सुख.
परद्रव्य सुखरूप
काहीच करू नका, फक्त परद्रव्य आणि परनारी याचा अभिलाष करू नका आणि तुम्ही तुमचं जीवन जगा, वर्ते व्यवहारी सुखरूप. स्वामी विवेकानंदांनी हेच केलं, छत्रपती शिवाजी महाराजांनी तेच केलं. सगळ्या संत पुरुषांचं जीवन. रामतीर्थ नावाचे महान संत होते, ज्यांनी स्वतःची त्या काळातली सगळ्यात मोठी डिग्री गंगेच्या पाण्यात वाहून दिली होती. ते लाहोरमध्ये, त्या काळामध्ये लाहोर आपल्याकडे होतं, आणि एका सुंदर स्त्रीला पाहत होते, ती नाचत होती. त्या सुंदर स्त्रीनं सांगितलं, अरे बोले स्वामीजी नमो नारायण, ओ स्वामीजी नमो नारायण, ये क्या देखते हो, ऐसा देखना अच्छी बात नहीं. स्वामी रामतीर्थ यांनी फार सुंदर सांगितलं, न मैं तुझे देखता हूँ, न मैं तेरे रूप को देखता हूँ, मैं तो मेरे भगवान की कलम देखता हूँ. वो अगर तुम्हें इतना सुंदर बनाता है तो बनाने वाला कितना सुंदर होगा, तो किती सुंदर असेल. दुसऱ्याच्या सुंदरतेतून ईश्वर किती सुंदर आहे हे शोधा. आता या अभंगावर अजून शंका येऊ शकतात का संतांचं प्रमाण असं आहे की जीवीची या जीवा प्रेमभावाची या तुझवीन केशवा, देवाशिवाय ज्याला दुसरं काहीच आवडत नाही तो भक्त.
भाव नारायण
आणि तुकोबाराय इथं म्हणतात की आम्हाला मृत्यूलोकी आम्हा आवडती नाही एका हरी.
हरी नामी
तुकोबाराय म्हणतात आम्हाला देवाच्या नावाशिवाय दुसरं काहीच आवडत. मग देव आवडावा का देवाचं नाव आवडावं? आता हा एक मोठा प्रश्न आहे चिंतनाचा. देवापेक्षाही देवाचं नाव श्रेष्ठ आहे, पण तेवढं एका कीर्तनात होत नाही.
तेवढं एका कीर्तनात कसं होईल? अजून बरंच चिंतन आहे या अभंगाचं, पण सगळं मी सांगू शकलो नाही तुम्हाला. जितकी माझी वेळ आहे तरी मी पाच दहा मिनिटं पुढे गेलेलो आहे, त्याच्याकरता दिलगिरी व्यक्त करतो. पुनश्च एकदा समस्त तरोडा ग्रामवासियांना खूप खूप धन्यवाद देतो आणि संतोष दादांनाही धन्यवाद देतो की तुमच्यामुळं एका उत्सव प्रिय पण उत्साहानं उत्सव प्रिय करणारी जी लोक आहेत तुमच्यामध्ये येण्याचा योग आला. संत केजाजी महाराजांचा हा उत्सव असाच अखंडित चालत राहावा. एकशे एकोणीस वर्ष झाले, तुम्ही शताब्दी मागच केली असं मला काकांनी आल्याबरोबर सांगितलं. एकशे एकोणीस झाले, आता अजून सहा वर्षांनी एकशे पंचवीस होतील. त्याला काय म्हणतात? शताब्दी रौप्य महोत्सव. तो शताब्दी रौप्य महोत्सव म्हणजे सव्वाशे वर्षाचा कालखंड उत्सवाचा तुम्ही पूर्ण करून राहिले. तुमच्या सगळ्या ग्रामवासियांना मी अंतःकरणापासून धन्यवाद देतो, साधुवाद देतो आणि तुमच्यामधली ही भक्ती, भगवत भक्ती अशीच दृढ राहावी. तरुण बंधू भगिनींना विनंती आहे, आपल्या आईबापाची मान शर्मेनं खाली जाईल असं वागू नका जीवनामध्ये. छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज यांचं नाव घेणं चांगलं आहे, यांचे उत्सवही करणं चांगलं आहे. उत्सव करत असताना धर्म कळावा, धर्म समजावा, धर्म टिकावा याच्याकरता उत्सव करा. पुनश्च एकदा खूप खूप मंगल कामना देतो. बसीर भद्र यांच्या शब्दामध्ये थांबतो. सितारों को आंखों में महफूज रखना, बहुत देर तक रात ही रात होंगी. सितारों को आंखों में महफूज रखना, बहुत देर तक रात ही रात होंगी. मुसाफिर हो तुम भी, मुसाफिर है हम भी. मुसाफिर हो तुम भी, मुसाफिर है हम भी, और किसी मोड़ पर कथा कीर्तन के माध्यम से फिर मुलाकात होंगी. पुन्हा कुठंतरी भेटू. आणि नाहीच भेटायचं असलं तर विशाल महाराज बडे नावानं यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्रामला सर्च केलं तर लागल तितके कीर्तन आहेत, लागल तितके चांगले चांगले विचार पुष्प आहेत जे कथा कीर्तनातले आहे. ते फक्त एकाच याच्यासाठी आहे का रिअल लाईफमध्ये जर मोठं बनायचं असेल तर रिअल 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 लाईफमध्ये जे आहे ना त्याच्यातून काहीतरी चांगलं शोधा. हे सगळे पोरं असे असेच करत राहतात. पहिले जे बायावर पैसे उडवणारे होते ते असे असेच करायचे, त्यांनी जीवन वाया घालवलं. हे जे मोबाईलवर बोटं फिरून राहिले, चुकीचं काहीतरी पाहून चुकीच्या याच्यात वेळ घालून हे जीवन वाया घालून राहिले, यांच्या जीवनाला एक दिशा मिळावी, एक योग्य दिशेनं हे आमचं तारुण्य जावं. हे तारुण्य योग्य दिशेनं दिलं तर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना आनंद वाटेल, धर्मवीर छत्रपती शिवाजी महाराजांना आनंद वाटेल, स्वामी विवेकानंदांना आनंद वाटेल, केजाजी महाराजांना आनंद वाटेल आणि एकशे एकोणीस वर्ष सप्ताह केला त्याची पूर्ती होईल. आणि याच्याकरता भगवंतांना तुम्हाला शक्ती द्यावी हीच विनंती. फक्त एक मिनिट हात वर करा.
मधात मी तुम्हाला काहीच त्रास नाही दिला, फक्त एक मिनिट केला ना सुंदर. सगळ्यांनी balcony, first class, second class, सगळे हे वर वर बसलेले जे आहेत ते बाल्कनीवाले आहेत ना. मी मी काही टीका करतो असं नका समजू बरं. थोडस बघा किती सुंदर वाटते. राहू द्या काकड्यापर्यंत असेच. नाही, फक्त भगवंताचं ज्याच्या कृपेने मी बोलू शकलो, ज्यांचा अभंग आहे, आपण तुकोबारायांना हेच मागायचं आहे, तुकोबाराय तुमची जी आवड होती ती आमच्यामध्ये सुद्धा यावी. तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
हे तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
आ तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
हे तुकाराम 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 हा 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 हे तुकाराम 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 हे तुकाराम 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 हे तुकाराम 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 हे तुकाराम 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 तुकाराम. तुकाराम तुकाराम. पुनश्च एकदा या उत्सवाकरता तन्मनधनानं सहकार्य करणाऱ्या सगळ्यांना फार फार धन्यवाद देतो. माझा कोणाचाच परिचय नाही. आमचे तिमांडे दादा, त्यांनी दोन दिवसापासून फार महाराज जेवायला काय पाहिजे, हे काय पाहिजे, उत्साह जाणवतो. आणि विशेषतः सगळी आमची गायक वादक मंडळी, सगळी महाराज मंडळी.